माननीय एस पी साहेबांनी काढलेला आहे. तुम्हाला काही अडचणी असल्या रस्त्याने येताना जाताना, कोणी जर तुम्हाला त्रास देत असलं, तुम्हाला बॅड टच करत असलं, तर तुमच्या संरक्षणासाठी हे दामिनी पथक काढलेलं आहे. समजलं का? तुम्हाला काही अडचण असली तर काय करायचं? कशावर कॉल करायचा? एकशे बारावर कॉल करायचा. तुमच्याजवळ तर मोबाईल नाही, तुम्ही कसे कॉल करणार? काय करणार? आता तुम्ही समजा रस्त्याने येत आहेत आणि तुम्हाला कोणीतरी टच करून गेलं, समजा बॅड टच करून गेलं, तर तुम्ही कशावर कॉल करणार? कसे करणार? तुमच्याजवळ तर मोबाईल नसणार. सांग. बरोबर. आपण रस्त्याने जाताना आपण तर काही जंगलात जाणार नाही, है की नाही? सार्वजनिक ठिकाणी शाळेतून येताना जाताना सार्वजनिकच ठिकाण आहे नाही? मग कोणीतरी पानटपरी म्हणा, ॲटोवाला म्हणा, किंवा रस्त्याने जाणारा कोणीतरी रहदारी मध्ये कोणीतरी एखादा माणूस म्हणा, असं कोणाकडून तरी मोबाईल घ्यायचा आणि कॉल करायचा. आणि जर समजा गाडीवर जर असेल कोणी आणि गाडीवर येणारा जर तुम्हाला कोणीतरी त्रास देत असेल तर त्याच्या गाडीचा नंबर नोट करायचा. तुम्ही शाळेमध्ये शिकता ना, तुम्हाला लिहिता येते, तर मग काय करायचं, गाडीचा नंबर नोट करायचा आणि डायल एकशे बारावर कॉल करून सांगायचं. किंवा शाळेमध्ये गेल्यानंतर मॅडमला सांगायचं, घरी गेल्यानंतर आईला सांगायचं.
आणि तुम्हाला प्रत्येक गोष्ट समजून सांगितली आहे की पोलीस स्टेशनला जेव्हा तक्रारदार येतो तर सर्वप्रथम तो कोण्या ठिकाणी आला पाहिजे. आल्यानंतर तो अभ्यागत कक्षामध्ये बसतो, त्यानंतर तो तिथं पाणी वगैरे पिल्यानंतर रिलॅक्स झाल्यानंतर आमच्याकडे येतो. म्हणजे कोणाकडे येतो? जसं तुमच्या शाळेतील मुख्याध्यापक आहे तसं ते आमच्या पोलीस स्टेशनचा जो मुख्य अधिकारी असतो त्याला काय म्हणतात? पोलीस इन्स्पेक्टर असं म्हणतात आणि त्यालाच मराठीमध्ये ठाणेदार सुद्धा म्हणतात. तर त्यांच्याकडे येणार, त्यानंतर त्यांची तक्रार जे काय अडचण असेल, काय भांडण वगैरे झालेलं असेल तर तो काय जे सांगायचं असेल तो आमच्याकडे सांगतो. त्यानंतर मग तो तक्रार देण्यासाठी आता सगळं काय ऑनलाईन पद्धत झालेली आहे. तर तुम्ही कोण्या ठिकाणी गेले असाल तिथे एक कॉम्प्युटर बघितला असेल, त्या कॉम्प्युटरमध्ये कोणतरी असा टाईप करणारा मुलगा असतो आमचा, तो सी सी टी एन S म्हणतात त्याला. काय म्हणतात त्याला? C C T N S, है की नाही? त्याच ठिकाणी आमचं एक तक्रार घेण्यासाठी एक पोलीस अंमलदार बसलेले असतात, त्याला जमादार असं म्हणतात किंवा हवालदार असं म्हणतात. आणि ते त्या ठिकाणी बसून काय करतात, तक्रार तुमची जे काही तक्रार आहे ती लिहून घेतात आणि मग आपण त्याला ऑनलाईन पद्धतीने झाल्यामुळे आता कधी आहे सगळ्या पद्धती काय आहेत, ऑनलाईन प्रक्रिया आहेत, आहेत ना. आता कॉम्प्युटराईज युग आहे की नाही, आपण मोबाईल वापरतो, कॉम्प्युटर वापरतो, त्याप्रमाणे काय झालेलं आहे पोलीस स्टेशनला सुद्धा ऑनलाईन केलेलं आहे. मग तक्रार ही डायरेक्ट ऑनलाईन दिल्या जाते. म्हणजे तुम्ही एखाद्याला समजा घरी काय अडचण असेल, तुम्हाला लहान मुलं आहे तुम्ही आणि अचानक तुमच्या घरी काही एखादी अडचण झाली असेल तर तुम्ही फोन करून सुद्धा आम्हाला माहिती देऊ शकता. मग एकशे बारा जसा क्रमांक आहे त्या एकशे बारावर तुम्हाला पोलिसांची मदत आवश्यकता भासली असेल, तुमच्या घरी साप चावला, कोणी एखाद्या गावात वीज घेतलं किंवा कोणी एखादा अचानक विहिरीत पडला किंवा काही ऍक्सिडेंट झाला तरी आम्हाला जर पोलिसांना बोलवायचं असेल तर तुम्ही कोणत्या क्रमांकावर फोन करणार आहे? वन वन टू. त्याला काय म्हणतात? Dial one one two. काय म्हणतात?
Very good. हा, तसा आमच्या पोलिसांची मदत घेण्यासाठी तुम्ही डायल वन वन टू ला कॉल करणार आणि त्यानंतर पोलीस त्या ठिकाणी येणार दहा मिनिटात किंवा जो काही कालावधी लागेल आणि मग तुम्हाला त्या प्रकारे जशी आवश्यकता असेल त्या प्रकारची मदत भेटणार आहे. त्यानंतर पोलीस स्टेशनला आल्यानंतर तुम्ही तक्रार दिली, ती ऑनलाईन झालेली आहे. मग एखाद्या व्यक्तीला समजा गुन्हा केल्यानंतर अटक केल्या जाते, काय करतात त्याला पोलीस? म्हणतात ना पोलिसांनी अटक केली. मग अटक केल्यानंतर तुम्हाला जे अंदर एक दाखवलेली एक रूम होती, जी बंद रूम होती, त्या बंद रूमला काय म्हटलेलं आहे? हा, तुम्ही जेल म्हणता ना, तसंच आमच्या इथली जी आहे ती पोलीस कोठडी, म्हणजे त्याला काय इथली जी आहे छोटी जेलच आहे ती प्रकारची. मग त्या रूम मध्ये त्याला बंद केलं जाते, म्हणजे अटक केली पोलिसांनी, आहे की नाही. त्याच्यानंतर मग न्यायालयाकडे नेलं जातं आणि न्यायालयाने जे आदेश दिले जातात त्याप्रमाणे मग तो जेलमध्ये जातो. म्हणजे आपला जेल कुठं आहे, ज्याला सेंट्रल जेल म्हणतात, जे मुख्य आहे आपला, तर तो आहे परभणी या ठिकाणी. आपला जो मेन आहे आपल्या हिंगोली आणि परभणी दोन्ही जिल्ह्यासाठी एक संयुक्त जेल आहे. म्हणतात ना अटक केल्यानंतर जेलमध्ये टाकलं, तर तो जो जेल आहे तो परभणीला आहे. परंतु कधी जाते, पहिले पोलीस स्टेशनला आणणार, अटक करणार, अटक टाकल्यावर पोलीस स्टेशनच्या कोठडीमध्ये टाकणार आणि इथून केल्यानंतर मग न्यायालयाकडे नेणार, न्यायालयाने आदेश दिल्यानंतर तो कुठे जाणार, जेलमध्ये जाणार. म्हणजे कुठल्या जेलमध्ये, परभणीच्या जेलमध्ये. अशी ती प्रक्रिया असते. समजलं तुम्हाला सगळ्यांना? हा, मग अडचण जर आली, आमची पोलिसांची मदत जर तुम्हाला लागली तर कुठं देणार तुम्ही, कोणाला कॉल करणार, कोणाला कॉल करणार, नंबर सांगा. हा, वन वन टू, राईट. आणि इकडे आल्यानंतर त्यांची जी प्रक्रिया आहे तुम्हाला समजली. त्यानंतर तुम्हाला ह्या रायफल्स दाखवल्या, म्हणजे वेपन्स दाखवले, वेगवेगळ्या प्रकारचे काय आहे, शस्त्र आहे. मराठीमध्ये काय म्हणतो आपण याला, म्हणतो की नाही, जसं की आता हे काय आहे मराठीमध्ये तुम्ही म्हणता बंदूक आहे, बरोबर आहे ना. तर तुम्हाला गोळी दाखवली त्याच्यामध्ये.